आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या आदिवासी बांधव एकत्र येतात आणि आपापल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा घालतात, गाणे आणि नृत्य करून हा दिवस मोठ्या आनंदानं साजरा करतात. आजही जगात वेगवेगळ्या भागात अनेक आदिवासी जमाती त्यांची बोलीभाषा, रूढी, परंपरा जपत निसर्गाच्या सानिध्यात राहून जीवन जगतात. आधुनिक दुनियेच्या झगमगाटापासून आजही अनेक लोक कोसो दूर आहेत. आदिवासींचे जनक म्हणून ओळखले जाणाऱ्या बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच अनेक आदिवासींचे जनक यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार देण्यात आला. तेव्हा यावेळी उपस्थित असलेले माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार, कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार, सहाय्यक जिल्हा अधिकारी तथा कळवणचे प्रांत व प्रकल्प अधिकारी पुलकित सिंग, कळवणचे तहसीलदार रोहिदास वारोळे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी चिटणीस सुमित्रा बहिरम, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, आदिवासी बचाव जिल्हाध्यक्ष राम चौरे, आदिवासी नेते राम रामदास पवार, डी एम गायकवाड यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. तेव्हा या मिरवणुकीत माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार तसेच कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांना नाचण्याचा ठेका धरणा धरण्याचा मोह आवरला नाही. खूप वर्षानंतर संयुक्त राष्ट्र संघाबरोबर एक संयुक्त राष्ट्र संघासमोर एक अतिशय धक्कादायक बाब समोर आली. ती बाब म्हणजे अनेक जगातील मूळ राहणाऱ्या समूहानं निसर्ग जपण्यासाठी महत्त्वाचं कार्य केलं, पण हे लोक समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ न शकल्यामुळे या आदिवासी जमाती शिक्षणापासून आरोग्य, रोजगार व अनेक सोयीसुविधा यांपासून वंचित राहिलेत. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्र संघानं नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी जागतिक आदिवासी दिवस म्हणून घोषित केला. या दिवसापासून सर्व जगभरात आदिवासी बांधवांना तांक्या मूलभूत सुविधा व त्यांचे हक्क मिळविण्यासाठी जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू झाले. पण भारतामध्ये मात्र एकोणीसशे पन्नासपासून संविधानानुसार आदिवासी लोकांच्या विकासाची भूमिका समोर ठेवून तरतूद करण्यात आली होती. सर्वात जास्त अनुच्छेद संविधानामध्ये आदिवासी बांधवांच्या हितरक्षणाचा आहे. आदिवासी लोकांचे एक स्वतंत्र जीवनशैली, त्यांच्या रूढी, प्रथा आणि परंपरा आणि सामाजिक कायदे सुद्धा आहेत. बागलाण वृत्तांतासाठी दीपक बागुल, कळवण.